नमस्कार मित्रांनो, Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. मी आपणासाठी महत्त्वपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करूया. ब्रेकिंग न्यूज, पंधरा एप्रिल होऊनही कर्मचाऱ्यांचे वेतन नाही. या संदर्भामध्ये स्पष्टीकरण करताना बातमीचे टायटल आहे, वेतन अदा करण्याचे शासनाचे आदेश पारित करूनही अद्याप वेतन नाही. या संदर्भामध्ये स्पष्टीकरण पाहणार आहोत. मित्रांनो, आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. वेतन अदा करण्याचे शासनाचे आदेश पारित करूनही वेतन अद्याप मिळाले नसल्यामुळे बातमीचे स्पष्टीकरण पुढील प्रमाणे आहे. पंधरा एप्रिल दोन हजार चोवीस पर्यंत कर्मचाऱ्यांचे वेतन नाही, तर कर्मचाऱ्यांचे वेतन रखडण्याचे कारण समोर आले आहे. नवनवीन व्हिडिओ मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्या सहकारी मित्रांना शेअर करायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायलाही विसरू नका. सणासुदीचे दिवस लक्षात घेता कर्मचाऱ्यांचे मार्च महिन्याचे वेतन पाच एप्रिल पर्यंत करण्याचे आदेश शासनाने शासन परिपत्रका अन्वये जारी केले होते, परंतु पंधरा एप्रिल होऊनही गेले, अद्यापही कर्मचाऱ्यांचे वेतन मिळाले नाही. त्यामुळे आता सण उत्साह साजरा करण्याच्या कर्मचाऱ्यांच्या उत्साहावर विर-, विर-, विरजन पडले आहे. जिल्हा परिषद सह शासकीय कार्यालयाचे वेतन देयक पारित करण्याचे अधिकार कोषागार कार्यालयास आहे. मात्र दोन हजार चोवीस मार्च महिन्याचे अधिकारी व कर्मचारी यांचे वेतन कार्यालयाने तयार करून कोषागार कार्यालयाकडे सादर केलेले आहे. मात्र ते कोषागार विभागाने स्वीकारल्यास नकार दिल्यामुळे स्वीकारण्यास नकार दिल्यामुळे आता कर्मचाऱ्यांचे वेतन रखडले आहे. या संदर्भात माहिती घेतली असता मार्च अखेरचा हिशोब अद्याप न झाल्यामुळे वेतन देयक स्वीकारण्यास नकार दिल्याची माहिती कोषागार कार्यालयाच्या कर्मचाऱ्यांनी दिली. वास्तविक पाहता मार्चचा हिशोब आणि वेतन देयकाचा कुठलाही याचा अर्थार्थी संबंध नाही. या संदर्भामध्ये कोषागार विभागाने वेतन देयक स्वीकारून ते मार्च दोन हजार चोवीस चे वेतन पारित करणे आवश्यक होते, असे कर्मचाऱ्यांचे म्हणणे आहे. एप्रिल दोन हजार चोवीस महिन्यात गुढीपाडवा, रमजान ईद, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती, रामनवमी आणि हनुमान जयंती उत्साहात साजरे करण्याच्या उत्साहावर मात्र विरजन पडले आहे आणि पडले.
एकोणीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी लोकसभा निवडणुकीचे मतदान झाले. या निवडणुकीत शिक्षकासह कर्मचाऱ्यावर सेवा अधिकारी यांच्यावर निवडणुकीच्या कामासाठी आपल्या मूळ आस्थापनेवरून कार्यमुक्त करण्यात आले आहे. आता त्यामुळे बावीस एप्रिल दोन हजार चोवीस नंतर कर्मचाऱ्यांचे मार्च दोन हजार चोवीस चे पगार होतील अशी शक्यता आहे. या दरम्यान कर्मचाऱ्यांनी घेतलेल्या कर्जावरील व्याजाचा भुर्दंड देखील आता कर्मचाऱ्यांना सहन करावा लागत आहे. अधिकारी व कर्मचाऱ्यांचे वेतन देयक तातडीने पारित करण्याची मागणी आता कर्मचारी संघटनेने केली आहे. पुन्हा भेटूया यूट्यूब चॅनलवर मित्रांनो नवनवीन अपडेट्स. तोपर्यंत आनंदी राहा. नमस्कार, धन्यवाद. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र, वंदे मातरम. Thank you very much, lot of thanks.